सुरू करा, विमान सेवा सुरू करा, सुरू करा, सुरू करा, विमान सेवा सुरू करा, सुरू करा, सुरू करा, विमान सेवा सुरू करा. विमान सेवा सुरू झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. विमान सेवा सुरू झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. विमान सेवा सुरू झालीच पाहिजे. सांग सांग बोलणार विमान सेवा सुरू होईल का? सांग सांग बोलणार विमान सेवा सुरू होईल का? सांग सांग बोलणार विमान सेवा सुरू होईल का? सांग सांग बोलणार विमान सेवा सुरू होईल का?
काँग्रेस पक्षाच्या वतीनं व खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली विनोददादा भोसले, गणेश डोंगरेजी, महिला अध्यक्ष, सर्व फ्रंटलचे अध्यक्ष, काँग्रेसमधील सर्व प्रेमी, सोलापूर शहराच्या भावनेशी खेळणारे भारतीय जनता पार्टी यांचं पोलखोल करण्याकरता आज आम्ही या ठिकाणी या विमानतळासमोर आंदोलन या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणखी असे किती आंदोलन आम्हाला करावं लागतील माहीत नाही. आजपर्यंत तारीख पे तारीख हे फक्त कोर्टाची ऐकली होती, पण हे भारतीय जनता पार्टी व त्यांचे नेते मोदी साहेब यांनी अनेक तारखा दिल्या आणि सोलापूर शहरातल्या लोकांच्या भावनेसाठी खेळण्याचा प्रयत्न केलेला आहे. एवढंच नाही तर विमान सेवा चालू होणार आहे. तिकीट बुकिंग करण्याचं काम गोवा, मुंबई, बेंगलोर अनेक माध्यमातून पेपर्सच्या इथली सेवा सुरू झालेली आहे आणि आता तिकीट बुकिंग करण्याचा या ठिकाणी प्रारंभ झालेला आहे. असं देखील उद्घाटन त्यांचे जे विमानसेवा त्यांच्यावर मोहोळ साहेब जे पुण्याचे जवळचे आहेत त्या देखील मंत्र्यांनी खोटं बोलावं. आणि अनेक वेळा आमच्या सोलापूर शहरातल्या व्यापारी असतील, संघटना असेल, आमचे खासदार प्रणिती शिंदे असतील यांनी मागणी केली किंवा सोलापूर शहरामध्ये गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यामध्ये मोदी साहेबांनी पुण्यात उद्घाटन केलं की हे विमानतळ महागच झालं होतं, पण चला ते देखील आपण मान्य करू, पण आमच्या सोलापूर शहरातल्या लोकांच्या भावनेशी किती वेळ तुम्ही खेळणार आहात? आमच्या सोलापूर शहरातल्या लोकांना सेवा देणार आहात का नाही? आणि हे विमानसेवा कधी चालू होणार आहे? त्यामुळे आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं हे या ठिकाणी आंदोलन होत आहे.
सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली व शहराध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या नेतृत्वाखाली आज विमानसेवेचा जो विलंब होतो वारंवार सोलापूरकरांमध्ये, सोलापूर शहरामध्ये आपण पाहतोय की गेल्या 2.5-3 वर्षापासून हे सरकार वारंवार चिमणी पहिल्यांदा म्हणलं की चिमणी हटवलं आहे, चिमणी हटवली, त्यानंतर अजून 2-3 आठवडे सांगितले ते पण हटवले, परंतु विमानसेवा सुरू करण्याबाबत हे सरकार मात्र कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी सिरियस किंवा कुठे या सिरियसपणा दिसून येत नाही. त्यामुळं आज सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं प्रतिकात्मक विमान उडवण्याचं काम या ठिकाणी केलंय. आपण जर पाहिलं की अमरावतीमध्ये DGCAचा परवाना 33 दिवसात आल्यानंतर 33 दिवशी विमान उडतंय, पण सोलापूरला तो परवाना मिळून 8 महिने झाले तरी पण आपल्या या ठिकाणी विमान उडत नाही. याचा अर्थ केवळ सोलापूरकरांच्या भावनेशी खेळायचं. आताच नरोडे साहेबांनी म्हणल्याप्रमाणे नरेंद्र मोदींनी मोठ्या थाटामाटामध्ये या ठिकाणी विमानतळाचं उद्घाटन केलं असं ते म्हणतात. खरं तर वास्तविक पाहता विमानतळाचं कुठल्याही प्रकारचं उद्घाटन झालं नाही. विमानतळाचं उद्घाटन हे 25 वर्षापूर्वी झालं होतं. विमानतळाचं केवळ नूतनीकरण झालंय आणि मला वाटतं की या नूतनीकरण करण्यामध्ये केवळ मला वाटतं की जवळजवळ 60-70 कोटीची कामं केवळ यांच्या काही लोकांना पोचण्यासाठी या ठिकाणी करण्यात आली होती की केवळ भ्रष्टाचार करण्यासाठी विमानतळाचा वापर करण्यात आला की काय, अशी शंका आमच्या मनामध्ये निर्माण होते. आणि मी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी त्यांना आव्हान देतोय, येत्या एका महिन्यामध्ये जर कुठल्याही प्रकारचा विमानसेवेवर ठोस निर्णय नाही झाला तर निश्चितपणे कोणत्याही VIPचं विमान या ठिकाणी सोलापूर शहर काँग्रेस पक्ष उडू देणार नाही या ठिकाणी सांगू इच्छितो.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.